नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्त विजय कथासार अध्याय अडतीस. संत मीराबाई. श्री गणेशाय नमहा. राजस्थानातील उदयपूरचे राणा भगवान श्रीकृष्णांचे भक्त होते. ते देवघरातील श्रीकृष्णमूर्तीची नित्य षोडशोपचारे पूजा करायचे आणि आरतीनंतर प्रसाद घेऊन मगच आपल्या नित्यकर्मास लागायचे. ते वैष्णवांची मनोभावे सेवा करायचे. आलेल्या अतिथींना अन्न वस्त्रे देऊन सत्कारपूर्वक संतुष्ट करायचे. या राणांना एक कन्यारत्न झाले. बाराव्या दिवशी त्यांना श्रीकृष्णांच्या चरणांवर घालून त्यांनी त्यांचे मीराबाई असे नाव ठेवले. त्या खूपच रूपवान होत्या. त्या थोड्या मोठ्या झाल्यावर राणा त्यांना आपल्या समवेत गावातील श्रीकृष्णांच्या मंदिरात नेऊ लागले. तेथील मूर्ती अतिशय सुंदर व मोहक होती. मीराबाईंना ती खूपच आवडायची. घनश्याम श्रीकृष्णांचे ते हास्यवदन सुकुमार रूपडे सदोदित त्यांच्या डोळ्यासमोर यायचे. त्या मनमोहन प्रभूंची त्यांना इतकी गोडी लागली की या देवांशिवाय आपण अन्य कोणाशी विवाह करायचा नाही असा त्यांनी मनोमन निश्चय केला. पुढे मीरा उपवर झाल्या तेव्हा राणांनी त्यांचा विवाह करण्याचे ठरवले. ते पत्नींना म्हणाले, मीरा आता मोठ्या दिसू लागल्या आहेत, यांच्यासाठी उत्तम वर शोधायला हवा. ते ऐकून मीराबाई म्हणाल्या, पिताश्री, मी माझ्यासाठी उत्तम पतिदेव शोधून ठेवले आहेत. तुम्ही ज्यांची नित्य पूजा करता ते श्रीकृष्णनाथच मला अत्यंत प्रिय आहेत. तुम्ही मला निशंकपणे त्यांनाच अर्पण करा. राणा म्हणाले, बाळा, ती निर्जीव पाषाण मूर्ती आहे. हे तुमच्या बालबुद्धीला कळत नाही, म्हणून तुम्ही असे बोलत आहात. भगवान श्रीकृष्ण आहेत, पण ते डोळ्यांना दिसत नाहीत. मग त्यांच्याशी लग्न कसे करणार? म्हणून हा हट्ट सोडा. मी एखाद्या नामांकित राजकुमाराशी तुमचा विवाह लावून देतो. मीराबाई म्हणाल्या, पिताश्री, श्रीकृष्ण निर्जीव पाषाण आहेत असे बोलू नका. प्रल्हादांसाठी ते स्तंभामध्ये प्रकट झाले आणि रामदासांसाठी द्वारकेहून डाकोरास आले, हे तुम्हालाही माहीत आहे. ते अभक्तांशी बोलत नाहीत, पण भक्तांशी मधुर सुख संवाद करतात.
त्यांना दर्शन देतात, त्यांची सर्व कामेही करतात. म्हणून मनामध्ये कोणताही विकल्प न आणता माझे त्यांच्याशीच लग्न लावून द्या. तेव्हा मीराबाईंचे ते बोलणे ऐकून राणा थक्कच झाले. पुराणांचे श्रवण केले नाही तरीही यांना हे ज्ञान कसे झाले असा त्यांना प्रश्न पडला. मग त्या लहान असल्यामुळे त्यांना अजून चांगली जाण यायची आहे असा विचार करून राणांनी विषय बदलला. मग त्यांची समजूत काढण्यासाठी त्यांनी मीराबाईंना गोपालकृष्णांची एक मूर्ती आणून दिली आणि तिची पूजा करण्यास सांगितले. तेव्हा मीराबाई खूप आनंदित झाल्या. त्यांनी त्या मूर्तीची आपल्या खोलीत स्थापना केली व तिची नित्यनेमाने पूजा करू लागल्या. त्या पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य राणा त्यांना आनंदाने पुरवत असत. त्यामुळे सकाळी उठल्यापासून मीराबाईंचा सर्व वेळ कृष्णसेवेतच व्यतीत होत असे. हळूहळू त्यांची श्रीकृष्ण भक्तीची कीर्ती सर्वत्र पसरली. वैष्णवजन व साधुसंत त्यांच्या मंदिरात कथा, कीर्तन व पुराण श्रवणास येऊ लागले. पुढे त्या कृष्ण भक्तीवर कवित्व करू लागल्या. या काव्यांतून मीराबाई श्रीकृष्णांचे गुणगान करू लागल्या. कीर्तनामध्ये त्या स्वतःची पदे गायच्या व तल्लीन होऊन नृत्यही करायच्या. मीराबाईंचे हे वर्तन काही निंदकांना खटकू लागले. राणा एवढे थोर, त्यांचे घराणेही थोर. मग त्यांची कन्या बैराग्यांना बोलावून नाचते गाते हे काही योग्य वाटत नाही. एका कुलीन रूपवान तरुण मुलीचे असे निर्लज्ज वर्तन म्हणजे कुळाला कलंकच. अशा प्रकारे त्यांच्या कन्येने राजघराण्याचा लौकिकच बुडवला. तेथे दुसरे कोणी असे वागले असते तर राणांनी त्यांना शिक्षा केली असती. पण स्वतःच्या घरातील गोंधळ त्यांना कसा दिसत नाही? दिव्याखाली अंधार म्हणतात तो असा. असे बोलून काही दुर्जन लोक त्यांची उघड निंदा करू लागले. तो लोक अपवाद कानावर आल्यावर मग राणाही संतापले. आपल्या पत्नींना भेटून ते म्हणाले, मीराबाईंचे वागणे लोकांना खटकू लागले आहे. ते माझ्यासमोर काही बोलत नाहीत, पण मागून कुजबुज करतात.
त्या लहान आहेत म्हणून त्यांच्या वर्तनाकडे मी दुर्लक्ष करीत होतो, पण आता त्यांना आवर घालायलाच हवा. पाणी डोक्यावरून जाऊ दिल्यास त्यांचा विवाह जुळणे कठीण होऊन बसेल. आता तुम्हीच मीराबाईंना नीट समजावून सांगा. म्हणावे, तुमच्यासारख्या कुलीन कुमारींनी असे वागणे शोभत नाही. त्यामुळे कुळाला बट्टा लागतो. तेव्हा स्वतःला आवरा. आता तुमचे वडील तुमच्यासाठी वर संशोधन करीत आहेत. पुढे त्या मातोश्रींनी मीराबाईंपाशी जाऊन त्यांच्यामुळे कशी जननिंदा होत आहे ते सांगितले. मीराबाईंना अनेक प्रकारे समजावले व मातोश्री म्हणाल्या, आता आम्ही तुमचे काहीही ऐकणार नाही. चांगले स्थळ पाहून लवकरात लवकर तुमचे लग्न लावून द्यावे असा तुमच्या वडिलांचा विचार आहे. यावर तुम्हाला काय वाटते? मीरा म्हणाल्या, आई, मी श्रीकृष्णांवाचून अन्य कोणालाही वरणार नाही असे मी तुम्हाला आधीच सांगितले आहे. मग तुम्ही पुन्हा पुन्हा असे का विचारता? माझा निर्णय झालेला आहे आणि मी तो कधीही बदलणार नाही. एका श्रीकृष्णांवाचून जगातील सर्व पुरुष मला पित्यासमान आहेत. लोक माझी निंदा करत असतील तर ती त्यांना करू देत. मला लोकांची भीती नाही. मी काया वाचा मनाने निर्मळ असताना लोकांची पर्वा का म्हणून करू? ते ऐकून राणी हतबल झाल्या. राणांकडे जाताना त्यांच्या मनाची घालमेल होत होती. त्या राणांना म्हणाल्या, मी नीतीच्या चार गोष्टी सांगून मीराबाईंना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्या मात्र आपला हट्ट सोडायला तयार नाहीत. ते बोलणे ऐकून राणांना संताप अनावर झाला. मीराबाईंमुळेच आपली अप्रतिष्ठा व्हायला नको म्हणून त्यांनी राणींकडे जहाल विषाचा एक पेला दिला व ते विष त्यांना पाजण्यास सांगितले. ते ऐकून मातोश्रींच्या काळजाचा ठोकाच चुकला. त्यांच्या सर्वांगास दरदरून घाम फुटला. रजपूत आपल्या प्रतिष्ठेला किती जपतात हे त्यांना पुरते ठाऊक होते. तसेच राणांना समजावण्यातही आता काही अर्थ नव्हता, कारण त्यांनी त्यांचे अजिबात ऐकले नसते. म्हणून मातोश्रींनी हृदयावर दगड ठेवला आणि विषाचा पेला घेऊन रडत रडत मीराबाईंकडे गेल्या.
त्यांना काय बोलावे हे समजत नव्हते. त्या हुंदके देत म्हणाल्या, राणांनी तुमच्यासाठी हे विष पाठवले आहे, हे तुम्ही प्या. मातोश्रींना त्यावेळी शोक आवरत नव्हता व कन्येकडे पाहण्याचे धैर्यही होत नव्हते. त्यांच्या गात्रांतील शक्तीच कुंठित झाली होती. मीराबाई मात्र शांत होत्या. त्यांनी विषाचा पेला घेतला आणि आपल्या मातोश्रींचे डोळे पुसले. त्या मातोश्रींचे सांत्वन करू लागल्या. त्या म्हणाल्या, आई, जन्माला आलेला हा देह नश्वर आहे. हा आज ना उद्या पडणारच. मग यात शोक करण्यासारखे काय आहे? माझा देह श्रीकृष्णांसाठी पडणार आहे यासारखे सौभाग्य नाही, म्हणून तुम्ही रडू नका. मीराबाईंनी आपल्या मातोश्रींची समजूत काढली. मग श्रीकृष्ण चरणांवर भक्तिभावाने डोके ठेवले व स्वतःचे हृदयगत व्यक्त करू लागल्या. त्या म्हणाल्या, हे वनमाळी श्रीकृष्णा, मी तुमच्यावर प्रेम करते, म्हणून होणाऱ्या जननिंदेला घाबरून माझ्या पिताजींनी हा विषाचा पेला पाठवला आहे. हे विष पिऊन मी तुमच्याकडे वैकुंठात येत आहे. मला मरणाची भीती नाही, पण यापुढे तुमचे भजन पूजन कोण करेल याची काळजी मला निश्चितच आहे. कृष्णभक्त मीराबाईंना विष पिऊन मरावे लागले हे निंदकांना कळले तर त्यांचे चांगलेच फावेल. मग लोकांनी कोणावर विश्वास ठेवायचा आणि कशाच्या आधारावर? ते तुमची पूजा करणार नाहीत. मग तुम्हाला वस्त्रे, भूषणे, अलंकार, पुष्पमाला कोण अर्पण करेल? तुम्हाला नैवेद्य कोण दाखवेल? माझ्यावरील रागामुळे माझे पिताजी तुमची पूजा करीत नाहीत. हा दोष कोणाचा? तुमच्यामुळे माझा प्राण गेला तर लोक तुम्हाला दूषणे देतील. पण ही चिंता मी का करू? तुम्ही भूत भविष्याचे कर्ते आहात, भक्त वत्सल व भक्त कैवारी आहात. तुम्ही पांडवांना जळत्या लाक्षागृहातून वाचवलेत. हलाहल प्राशन केलेल्या शंकरांचा दाह तुमच्या नामस्मरणाने शांत झाला. आणि हे सर्व माहीत असूनही मी चिंता करीत बसली आहे. खरीच मी किती वेडी आहे. बरे, ते जाऊ देत. आता हे विष मी प्राशन करते.
त्यानंतर मीराबाईंनी त्या विषाचा भगवंतांना नैवेद्य दाखवला आणि भोक्ता श्रीहरी असे म्हणून ते विष पिऊन टाकले. तर काय आश्चर्य, ते जहाल विष त्यांना अमृतासारखे गोड लागले. त्यांना काहीही झाले नाही. पण त्याच क्षणी राणांच्या देवघरातील गंडकी शिळेची ती कृष्णमूर्ती हिरवी निळी झाली. राणी साहेबांनी हे वृत्त राणांना सांगितले तेव्हा त्यांचाही विश्वास बसला नाही. ते देवघराकडे धावले आणि श्रीकृष्ण मूर्तीकडे पाहून एकदम रडू लागले. लोकांचे ऐकून आपण आपल्या कन्येचा छळ केला म्हणून त्यांना पश्चाताप वाटू लागला. मी पतित आहे, दुर्जन आहे, मी प्रभूंना विष पाजले असा शोक करत ते मीराबाईंच्या चरणांवर पडले. मीराबाईंनी राणांना उठवले, त्यांच्या पायांवर डोके ठेवले. त्या म्हणाल्या, पिताश्री, वाईट वाटून घेऊ नका, कारण आज तुमच्यामुळेच भगवान श्रीकृष्ण माझ्याशी जोडले गेले आहेत. ते म्हणाले, मीराबाई, मूर्तीचा रंग पालटला हे मला सहन होत नाही. मला मोठी चिंता लागून राहिली आहे. आता तुम्हीच श्रीकृष्णांची प्रार्थना करा, त्यांना पूर्वीसारखे होण्यास सांगा, ते तुमचे नक्की ऐकतील. ही मूर्ती पहिल्यासारखी झाली तर लोकांमध्ये या महाप्रभूंची मोठी कीर्ती होईल. यावर मीरा हात जोडून म्हणाल्या, श्रीहरी श्रीकृष्णा, तुम्ही कालियाचे मर्दन केलेत तेव्हा तुम्हाला काही झाले नाही. मग आज हे किंचित विष असे कसे काय चढले? समुद्राला अस्थि घाबरले, तृणाला पाहून अग्निदेव वरमले, रामांचे नाव घेणाऱ्यांना कली त्रास देऊ लागले. हे जसे अशक्य तसेच तुम्हाला विषबाधा होणे हेही अशक्यच. लोकांना कौतुक दाखवण्यासाठी तुम्ही नाना लीला करत असता हे मला चांगलेच ठाऊक आहे. म्हणून आत्ताही तुम्ही पूर्वीसारखे बरे व्हा. मीराबाईंचे ते बोलणे ऐकून प्रसन्नचित्त श्रीकृष्ण पुन्हा पहिल्यासारखे झाले. पण मीराबाईंची कीर्ती अखंड राहावी म्हणून त्यांनी कंठाचा रंग होता तसाच ठेवला. ते पाहून राणांचे समाधान झाले. त्यांनी श्रीहरींना वंदन केले आणि तुम्ही माझ्या वंशाचा उद्धार केलात असे म्हणत आपल्या कन्येचे मीराबाईंचे कौड कौतुक केले. त्या राजवंशात आजही त्या श्रीकृष्ण मूर्तीचे पूजन केले जाते. अध्याय अडतीसावा समाप्त. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.